नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद लोहारे पुलाच्या केटी बंधाऱ्याजवळ पोहताना एक तरुण वाहून गेला रेस्क्यू टीमची प्रयत्नांची शर्थ असफल रेस्क्यू टीमची नौका कलंडल्याने काळजाचा ठोका चुकला पोलादपूर तालुक्यातील लोहारे तुर्भे पुलाच्या कोल्हापूर तंत्राच्या बंधाऱ्याजवळ सोमवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पोहणाऱ्या तीन तरुणांपैकी एक तरुण अचानक पाण्याच्या प्रवाहात ओढला गेला आणि तो बेपत्ता झाला या घटनेनंतर सोमवारी दिवसभर नरवीर काळभैरवनाथ व साळुंके रेस्क्यू टीम यांच्यासह आपदा मित्र यांनी बेपत्ता तरुणाचा शोध घेण्याचा दिवसभर केलेला प्रयत्न सायंकाळपर्यंत असफल ठरून शोधकार्य अर्ध्यावर सोडण्यात आले दिवसभर या घटनेची चर्चा संपूर्ण तालुक्यात होत असताना कोल्हापुरी तंत्र्याच्या बंधाऱ्याजवळ पाण्याच्या प्रचंड प्रवाहासमोर रेस्क्यू टीमची नौका पलटल्याने उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला आणि त्यामुळे देखील संपूर्ण तालुक्यात हा चिंतेचा विषय ठरला पोलादपूर तालुक्यातील लोहारे ते तुर्बे प्रवासासाठी उत्तर वाहिनी सावित्री नदीच्या पात्रावर बांधण्यात आलेल्या पुलालगतच्या केटी बंधाऱ्याच्या जवळील कातळाजवळ लार्सन अँड टुब्रो कंपनीचे तिघे कंत्राटी कामगार आंघोळ करण्यानिमित्त पोहण्यासाठी उतरले यावेळी केटी बंधाऱ्यातून वाहणाऱ्या सावित्री नदीच्या पाण्याचा प्रवाह अतिशय वेगवान असल्याने त्यांच्यापैकी एक तरुण पाण्यात ओढला गेला आणि तो गटांगळ्या खात काही अंतरावर जात असताना बेपत्ता झाला या घटनेनंतर आपदा मित्र किरण पार्टे व संतोष मोरे आणि काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर दिनेश दरेकर लक्ष्मण कळंबे उमेश पालकर दीपक उतेकर अरुण मोहिते नरवीर रेस्क्यू टीमचे रामदास कळंबे साळुंके रेस्क्यू प्रशांत साळुंके नयन ठाकूर धैर्यशील भोसले पार्थ बुटाला तसेच सिस्केप महाडचे प्रेमसागर मैस्त्री आदींनी घटनास्थळी धाव घेतली यावेळी पोलादपूर पोलीस ठाण्याचे पी एस आय पवार आणि पोलीस कर्मचारी तसेच तहसील कार्यालय तहसील कार्यालयातील कर्मचारी यांनी उपस्थित राहून शोधकार्यामध्ये सहभाग घेतला यावेळी कोल्हापुरी तंत्र्याच्या बंधाऱ्याजवळ पाण्याच्या वेगवान प्रवाहामध्ये रिव्हर राफ्टिंगसाठी टाकण्यात येणारी नौका गेली असता ती अचानक कलंडली आणि रेस्क्यू टीममधील सदस्य पाण्याच्या प्रवाहात कोसळले सर्व रेस्क्यू टीम सदस्य शितापिने प्रवाहापासून दूर झाले त्यामुळे सर्वच जण नदीच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचू शकले मात्र या दरम्यान लोहारे ते तुर्वे पुलावरून आणि केटी बंधाऱ्यावरून बचाव कार्य पाहणाऱ्या सर्वच ग्रामस्थांच्या काळजाचा ठोका चुकला या बचाव कार्यादरम्यान वाहून गेलेल्या तरुणाचा दिवसभरात तपास तपास लागू शकला नाही त्यामुळे सायंकाळी उशिरा शोधकार्य थांबवण्यात आले पी एस आय पवार यांनी वाहून गेलेला तरुण जोगेश सुरेन ओरन वयवर्ष एकवीस राहणार वयवर्ष एकवीस हा लार्सन अँड टुब्रो कंपनीतील कंत्राटी कामगार असल्याची माहिती दिली रात्री पाण्याच्या प्रवाहावर लक्ष ठेवून वाहून गेलेला तरुणाचा शोध जारी ठेवण्यात येणार आहे आणि उद्या सकाळी पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात येणार आहे असेही पोलीस सूत्रांनी सांगितले आवाज महामुंबईच्या चॅनेलसाठी धनराज गोपाळसह होईल पोलादपूर はい。